सांगलीच्या तांदूळवाडीतील ठेकेदार हर्षल पाटीलच्या आत्महत्येनंतर शासनाकडे प्रलंबित असलेल्या बिलांचा विषय ऐरणीवर आलाय. विविध कामांची सुमारे नव्वद हजार कोटी रुपयांची बिलं राज्य शासनाकडे प्रलंबित आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य रोड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं आज कोल्हापुरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील ठेकेदारांची सुमारे बाराशे कोटी रुपयांची बिलं शासनाकडे थकीत आहेत. बिलांची ही रक्कम तातडीनं मिळावी अशी मागणी ठेकेदारांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य हॉटमिक्स रोड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कोल्हापुरातील अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य शासनानं अनेक निविदा काढल्या. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा यासह विविध विभागांच्या कामांचा समावेश होता. रस्त्यांची कामंसुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आली. या कामांची सुमारे नव्वद हजार कोटी रुपयांची बिलं शासनाकडे थकीत आहेत. कामाचे पैसे मिळत नसल्यानं सांगली जिल्ह्यातील तांदूळवाडीच्या हर्षल पाटील या ठेकेदारानं आत्महत्या केली. त्यानंतर राज्यभरातील ठेकेदारांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. अनेक ठेकेदारांनी कर्ज काढून कामं केलीत. काहींनी घरातील सोनं नाणं गहाणवत ठेवले. पण आता केलेल्या कामाच्या बिलाची रक्कम मिळत नसल्यानं कर्जाचे हप्ते फेडता येत नाहीत. त्यामुळे सर्वच ठेकेदार अडचणीत आले आहेत.
निवेदन दिलेलं आहे की तोही आत्महत्या करणार आहे म्हणून. अशी वेळ प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरवर येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं आमची सरकारला एक महत्त्वाची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमची जी देणी आहेत ती त्यांनी द्यावीत आणि तरच पुढील क निविदा काढाव्यात, अन्यथा निविदा काढू नयेत. आणि जे काय आप आम्ही ज्यांना निवडून दिले आहे ते pudhari, उदाहरणार्थ गुलाबराव पाटील हात झटकतात, अजितदादा म्हणतात की आमचं आम्ही प कुणाचं देणं नाही, पण जयंत पाटील साहेबांनी पूर्वी मार्च महिन्यातच त्यांना सांगितले होते की असं असं का लो कॉन्ट्रॅक्टर लोकांचं नव्वद हजार कोटी देणार आहे सरकार, ते तुम्ही द्या पहिला, त्याशिवाय नाहीतर आत्महत्या होणार. हे प भविष्य वर्तवून देखील त्यांनी त्याचं विचारात न घेता त्यांनी हे केलेलं आहे, त्यामुळं आणि आत्महत्या होण्याची शक्यता आहे.
Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील ठेकेदारांची सुमारे बाराशे कोटी रुपयांची बिलं थकीत आहेत. शासनाकडे ही रक्कम तातडीनं द्यावी अशी मागणी ठेकेदारांच्या संघटनेनं केली आहे. दरम्यान बिलं थकबाकीसाठी शासनाबरोबर संबंधित कामांना प्रशासकीय मंजुरी देणाऱ्या अधिकाऱ्यांनाही जबाबदार धरण्यात येणार आहे. पंधरा ऑगस्टपूर्वी शासनानं ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आजच्या आंदोलनात Sanjeev Vohra, D Y Bhosale, V K Patil, B R Desai, J K Kukreja, R M Patil यांच्यासह ठेकेदार सहभागी झाले होते.